या बातमीचे प्रायोजक P G public school Nandurbar.
Nilanjan coaching classes.
Doctor व्हायचं आहे का? इंजिनियर व्हायचं आहे का? आपल्या पाल्याच्या शिक्षणाचा पाया मजबूत करायचा आहे का? जर आपले उत्तर हो असेल तर आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. नीट आणि जे डबल ई सारख्या परीक्षांना क्रॅक करण्यासाठी आजच जॉईन करा निलांजन कोचिंग क्लासेस.
नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदा first time in Nandurbar district Nilanjan advance course eleven twelfth C E T NEET plus J E E special batches for C B S E N C E R T state board. Our features: sixteen advance teachers P C M B, four teachers for foundation, four teachers for doubt counter. Registration closing date fifteenth April two thousand nineteen, starting for one May two thousand nineteen to one May two thousand twenty-one. Risk free money back guarantee. दहावीत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना आवश्यक सूचना. जर आपला पाल्य विज्ञान शाखेत प्रवेश घेणार असेल तर तुमच्या धावपळीच्या नियोजनातून फक्त दहा मिनिटे तर काढा आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी. Contact Nilanjan coaching classes, Lokmanya colony, G T B college road, Nandurbar. Mobile number double eight double eight nine double eight three one two, nine one five six eight seven three zero four.
स्वातंत्र्याच्या बहात्तर वर्षानंतरही ठेलारी मेंढपाळ समाज उपेक्षितच असून अत्यंत बिकट परिस्थितीत जीवनमान जगावे लागत आहे. आजपर्यंत अनेकदा मतदान करूनही लोकप्रतिनिधींचे समाजाकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बहिष्कार टाकल्याचा निर्णय घेतल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. समाजाची भूमिका विशद करण्यासाठी आज शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी शहरातील लोकमान्य टिळक वाचनालयाच्या सभागृहात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष शिवदास वाघमोडे म्हणाले, समाजाच्या अनेक प्रश्नांसाठी संघर्ष करावा लागत आहे. अत्यंत बिकट व हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगावे लागत असल्याने समाज दिशाहीन झालेला आहे. धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यात मोठ्या संख्येने ठेलारी समाजाचे वास्तव्य आहे. साडेचार ते पाच लाख लोकसंख्या असूनही आज तागायत निम्मापेक्षा जास्त लोकांकडे रेशन कार्ड, आधार कार्ड व निवाऱ्याची सोय उपलब्ध नाही. धुळे व नंदुरबार लोकसभा मतदारसंघात दोन लाख अकरा हजार मतदार असूनही समाजाकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. समाजाला न्याय मिळण्यासाठी प्रशासन व लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यातील समाज बांधवांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आज पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण असं की गेल्या बहात्तर वर्षात ठेलारी समाजाला ज्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या आज तागायत मिळायला नाही. त्या मूलभूत सुविधा म्हणजे की आम्हाला काही आरक्षण वगैरे नको आहे आज तरी, पण ज्या दैनंदिन बहात्तर वर्षात मिळायला नाही. ठेलारी समाजाचा आजही शिक्षणाचा टक्का आठ टक्क्याच्या वर नाही आहे. ठेलारी समाजाचा मुख्य व्यवसाय हा मेंढपाळ. गावात लोकांना त्रास होतो, त्या त्या मेंढ्यांना नाकाला शेंबूड येतो किंवा ज्या विष्ठा पडते, त्याच्यामुळे गावामध्ये लोकांना त्रास होतो. तर तो मेंढ्यांना घेऊन आणि जंगलाकडे स्थलांतरित होतो. पण जंगलाकडे गेल्यानंतर वन अधिकाऱ्यांकडनं त्रास होतो, जंगलात राहू देत नाही. मग ठेलारी समाजाने राहायचं कुठ राहायचं कुठं? मग कुठंतरी एक गावठाणची जागा पाहून त्यांनी आपलं वास्तव्य करतो. ते वास्तव्य करत असताना पाण्याची सोय ना विजेची सोय ना रोडाची सोय. आणि आजही बहात्तर वर्षामध्ये ठेलारी समाज आणि तो हक्क बजावत असताना ठेलारी समाजाला माहिती आहे की आप जो आपला अधिकार आहे मतदानाचा.